आज आपण उपासाची बटाट्याची भजी बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. साबुदाण्याची खिचडी आणि वडे खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा. खूप कमी साहित्य लागतं, झटपट होणारी ही रेसिपी आणि फारच टेस्टी लागतात. सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. उपासाची बटाट्याची भजी सोप्या पद्धतीने कशी करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. उपासाची चटणी बनवतो आहे, त्याच्यासाठी आपण दोन टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले, दोन टेबलस्पून दही घेतलेले, दोन टेबलस्पून आपण खोबरं घेतलेले, थोडंसं कोथिंबीर घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तो तुकडे करून घेतलेले. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चम्मच जिरं घेतलं आहे. मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे टाकतो आहे, हाफ टीस्पून आपण जिरं टाकतो आहे, दोन हिरव्या मिरच्या टाकतो आहे आपण, या तिखट हिरव्या मिरच्या आहेत. दोन टेबलस्पून आपण खोबरं घेतलेलं आहे, डेसिकेटेड कोकोनट आहे. इथे तुम्ही फ्रेश खोबरं पण वापरू शकता किंवा खोबऱ्याचं किसही वापरू शकता. आता आपण थोडंसं कोथिंबीर टाकून घेतो आहे, साधारण दोन टेबलस्पून कोथिंबीर टाकलेलं आहे. कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकलं तरी चालणार आहे. आता आपण दोन टेबलस्पून दही टाकून घेतो आहे, फ्रेश दही आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकतो आहे. हे सगळं साहित्य आपण मिक्सरमधनं छान पेस्ट करून घेतो आहे. गरज वाटली तर थोडं पाणी टाकू शकतो आपण. बघू शकता किती छान चटणी तयार झालेली आहे. रंग पहा त्याचा, टेक्स्चर पहा किती छान आलेलं आहे. उपासाची टेस्टी अशी चटणी आपली तयार झालेली आहे. आपण ह्या चटणीला एका बॉलमध्ये काढून घेतो आहे. आज आपण उपासाची बटाट्याची भजी बनवतो आहे. त्याच्यासाठी अर्धा कप आपण शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही राजगिऱ्याच्या पिठाचाही वापर करू शकता. एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे. या बटाट्याला आपण छान शिलून घेतो आहे. बटाटा छिलून घेऊन त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आपण. आता आपण त्या बटाट्याचे स्लायसेस करून घेतो आहे. बटाट्याच्या पातळ पातळ चकत्या करून घेतो आहे आपण. बघू शकता किती पातळ स्लायसेस करून घेतलेले आपण. अशाच प्रकारे सगळ्या बटाट्याच्या आपण स्लायसेस करून घेतो आहे. बटाट्याच्या स्लायसेस काळ्या पडायला नको म्हणून त्याला पाण्यामध्ये ठेवून दिल्या. एका बॉलमध्ये आपण अर्धा कप शेंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे थोडं मीठ टाकून घेतो आहे. आणि इथे तुम्ही शेंदो मिठाचाही वापर करू शकता, मी साधं मीठ वापरलं आहे. हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतो आहे, थोडंसं जिरं टाकतो आहे, थोडं तीळ टाकतो आहे अर्धा चम्मच आपण. आणि ह्या सगळ्या साहित्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं करून पाणी टाकून त्याची एक छान पेस्ट करून घेतो आहे. सुरुवातीला कोरडे कोरडं पीठ आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं पाणी टाकायचं, मिक्स करायचं, थोडं पाणी टाकत जायचं, मिक्स करत जायचं. अशा प्रकारे आपण त्याची पेस्ट करून घेतो आहे. सगळ्या गुठळ्या आहेत त्या आधीच मोडून घ्यायच्या आणि नंतर मग पातळ करायचं. बघू शकता किती छान पेस्ट झालेली आहे.
आणि आता आपण अजून थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेतो आहे. बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी आहे ते, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ पण नाही. भज्याला जसं पीठ भिजवतो त्याच प्रकारे आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि याला आपण पाच मिनटं रेस्ट करून घेतलेलं आहे. आता पाच मिनटं रेस्ट केल्यानंतर ते पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला मिक्स करून ही आपले बॅटर तयार झालेलं आहे भज्यांचं. आणि आता आपण भजे करायला घेतो आहे. आता बटाट्याची उपवासाच्या भज्यांसाठी आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि तेल आपलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम केलेली आहे आणि एक बटाटा आपण पिठामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यातलं एक्सेस बॅटर काढून घेतलेलं आहे आणि हा अलगद हाताने त्याला तेलामध्येच टाकतो आहे. आता बटाट्याची स्लाइस पिठामध्ये घोळवून घ्यायचं, जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आणि नंतर ते अलगद हाताने व्यवस्थित तेलामध्ये टाकून घ्यायचं. अशा प्रकारे आपण सगळे भजे टाकून घेतो. जितके आपल्या तेला कढईमध्ये मावतील तेवढे आपण भजे टाकून घेतो आहे आणि गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. सुरुवातीला अजिबात आपण परतवणार नाही आहे, थोडा वेळ त्याला होऊ देणार आहे. साधारण एक मिनटं तरी त्याला आपण एका साईडने शिजवून घेतो आहे. आजूबाजूला तेल आहे ते तेल भज्यांवर टाकून घ्यायचं आणि नंतर मग त्याला पलटवायचं. बघू शकता किती छान रंग आलेला आहे आणि सगळ्या बाजूनी आलटून पलटून छान त्याला दोन्ही बाजूनी शिजवून घेतो आहे. आणि आता आपले हे भजे तयार झालेले आहे. बघू शकता किती छान रंग आलेला आहे आणि किती सुंदर झालेले आहे. आता ह्याला आपण काढून घेतो, तेल निथळून घेतो आहे आणि त्याला आपण काढून घेतो आहे. बघू शकता किती सुंदर झालं आहे. आणि आता या भज्याला आपण प्लेटमध्ये काढून घेतो आहे. टेस्टी असे उपासाचे बटाट्याची भजी आपण तळून घेतलेली आहे. पुढच्या बॅचचे आपण पुन्हा टाकून घेतो आहे त्याच पद्धतीने आणि त्यालाही आपण मीडियम फ्लेमवर तळून घेतो आहे, म्हणजे बटाटा आतनं छान तळला जाईल. इथे शिंगाड्याच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही राजगिऱ्याच्या पिठाचाही वापर करून हे भजे बनवू शकता. बघू शकता किती छान भजे झालेली आहेत. आता ही आपण आता सगळे भजे काढून घेतो आहे. टेस्टी असे उपासाचे बटाट्याचे भजीचं आता आपण प्लेटिंग करून घेतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. त्याच्यासोबत आपण ही जी चटणी केलेली आहे उपासाची ती खूपच छान लागते. बटाट्याच्या भज्यांचं प्लेटिंग आपण करून घेतलेलं आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही हे नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.